प्रश्ना कधी बोलत नाही, शेतकऱ्यांचं दुखणं काय ते जाणून घेत नाही. नवी पिढी बेकारीमध्ये संकटात कशी आली नाही. महागाईमुळे घर आणि संसार चालवणं हे कठीण कसं झालंय त्या संबंधीची भूमिका घेत नाही. मग घेतात काय, तर फक्त विरोधी पक्षावर टीका करणे. शरद पवारांनी असं केलं, उद्धव ठाकरेंनी असं केलं, आणखी कोणतरी असं केलं, याशिवाय दुसरी काही भूमिका मांडत नाही. आणि त्याचा परिणाम आहे या.
पाऊस पडेल की नाही ह्याची सगळ्यांना चिंता होती आणि मी हीच प्रार्थना केलेली की सभा संपू द्या आणि त्यानंतर धो धो पाऊस पडला. ते पावसाळ्याचे दिवस होते. पण आज जे काही झालेलं आहे, मला वाटतं मगासपासून थोडा रिमझिम पाऊस लागला होता दुपारी, बरोबर ना? अवकाळी पाऊस होता, अवकाळी थोडं नुकसान सगळ्यांचं झालेलं आहे. आणि मला तुम्ही सांगा, योगायोग आहे की याच्यात काही जोडलेलं आहे की सकाळी भाजपची सभा प्र- परभणीत झाली आणि आज नेमकं नुकसान करणारा अवकाळी पाऊस पण ह्याच मतदारसंघात पडलेला आहे. हा काही योगायोग आहे की खरोखर जोडलेलं आहे? नुकसान आणि भाजप सगळीकडे जातात, तिथे एकत्रच जातात. कारण गेल्या दहा वर्ष काय काय मी ऐकून नाही आलं काय हे मी नाही बोललो, तुम्ही बोलताय.